मुरबाडमधील स्केच आर्टिस्ट सचिन पोतदार यांनी गांधी टोपीवर साकारले संपूर्ण वारीचं दर्शन चित्र. आषाढी वारीनिमित्त मुरबाडमधील न्यूज 18 लोकमतचे दर्शक सचिन पोतदार यांनी आपल्या चित्रकलेच्या माध्यमातून वारकरी टोपीवर संपूर्ण वारीचं दर्शन घडवून आणणारे चित्र काढून आषाढी वारीनिमित्त पंढरीच्या पांडुरंगाप्रती आपल्या मनात असलेले प्रेम व वारकऱ्याबद्दल असलेली आपुलकी याबद्दल वारकरी संप्रदायाला आषाढी एकादशी निमित्त अनोख्या पद्धतीने शुभेच्छा देण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे.